काय बोलायले, लायकी नाही, उंची नाही, आणि तुम्ही भाषण काय करताय? साहेब, फक्त आणि फक्त माझ्यावर टीका आहे. माझी लायकी नाही, माझी उंची नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याच्या नंतर मीच म्हणताय आणि फक्त माझ्यावरच बोलताय. अरे तुमची उंची माझ्यासारखी झाली की मग हा काय चाललंय? राजकीय अनुभव काय म्हणल्या आपल्या समोरच्या उमेदवार ताई, त्यांना मी एका खात्याचे मंत्री होते, त्या खात्याचा हा सभापती होता. किती हिनावणार ताई साहेब तुम्ही. तुम्ही ग्रामविकास खात्याचे मंत्री होतात, पण मी शिक्षण आणि आरोग्याचा सभापती होतो. जिल्हा परिषद म्हणून जे खातं जरी येत असलं, ग्रामविकास मध्ये जिल्हा परिषद येते, पण शिक्षण आणि आरोग्य खातं तुमच्याकडे येत नाही. पण तुम्ही काय बोलतात म्हणजे आम्हाला हिनवताय का? तर गोरगरिबाचं एक पोरग संसदेत जायची वाट बघताय, त्याच्यामुळे तुम्हाला ते सहन होत नाही, म्हणून तुम्ही आम्हाला हिनवताय. मग आमची उंची नाही, म्हणलं काय आज आले. मी म्हणलं ताई साहेब, मी ब्याण्णव ला ग्रामपंचायत लढली, तेव्हापासून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळे पद लढत इथपर्यंत लोकसभेच्या सभागृहात जाण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला दुसऱ्यांदा संधी दिली.